अर्चना एका रणधीर. दहा दिवस झाला आत्महत्या केलेली मुलीनी. नवरा, सासू, सासरा गायब आहेत. त्यांना कोणी पळवून लावले ती तपास केला पाहिजे. आरोपीला दहा दिवस झालं अटक केलेली नाही. पोलीस कुठलीही दखल घेत नाहीत. माझ्या मुलीने आत्महत्या का केली? पोलिसांनी शोध लावलाच पाहिजे. माझ्या मुलीच्या आत्महत्येला नवरा, सासू, सासरा कारणीभूत आहेत. तिचा सासरा बाप्पू फाजगे, तिची सासू लक लक्ष्मी फाजगे, तिचा नवरा सूरज फाजगे, त्यांना अटक करा. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. दहा दिवस झालं आत माझ्या मुलींनी आत्महत्या केलेली दहा दिवस झालं, त्याच्यावर पोलिसांनी तपास केला नाही. मला मुलगी भेटत होती तर ती सासू सासरा मला पैसे मागतात आणि नवरा पण पैसे मागतोय म्हणून सांगत होती. ती नाही म्हणल्यावर हाणायची, मारायची. माझ्या मुलींनी आत्महत्या का केली तो प्रश्न आम्हाला पडला आहे. आमच्या मुलींनी आत्महत्या का केली ती आम्हाला कळायला पाहिजे. माझ्या मुलीला कोणी मारले त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मी मुलीची आई म्हणून हात जोडून पोलिसांना विनंती करते, त्यांना शिक्षा द्या म्हणून. माझ्या मुलीला आणि आम्हाला न्याय द्या. माझ्या मुलीला न्याय नाही भेटला तर माझ्या जीवाचं काहीतरी करणार.
अंकिता ही माझी बहीण असून तिने राहत्या घरी कौटुंबिक छळातून आत्महत्या केली आहे. गेले दहा दिवस झालं आत्महत्या करून पोलीस पोलीस तक्रार केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, तरी पण पोलीस त्यांचं काम व्यवस्थित करत नाही आहेत. आरोपी घराला कुलूप लावून फरार झाले आहेत का त्यांना कोणी फरार केला आहे? आरोपींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी त्याचा सखोल तपास करावा आणि आमच्या बहिणीला योग्य तो न्याय दिला पाहिजे. जर माझ्या बहिणीला न्याय मिळाला नाही तर आम्ही पोलीस प्रशासनाच्या विरोधात उपोषणाला बसू.
मी रोहित श्रीकांत रणधीर, राहणार वरवंड, सिद्धार्थनगर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. एक दहा दिवसापूर्वी माझी बहीण अंकिता हिने तिच्या राहत्या घरी म्हणजे सासरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या बदल्यात आम्ही पाटस पोलीस स्टेशन आणि यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी रितसर कंप्लेंट केली, पण आम्हाला कंप्लेंट लवकर कोणी घेतली नाही. सामाजिक संघटना आणि मीडियाच्या माध्यमातून सासू सासरा आणि तिचा नवरा यांच्यावरती कलम एकशे आठ तीन पाच असा गुन्हा दाखल केलेला आहे. दहा दिवस होऊन गेले तरीसुद्धा अजून कुणी काही त्याच्यावर तपास केलेला नाही. आरोपी पळून गेले, त्यांच्या घराला कुलूप आहे. मग ह्यांनी यांना कोणी पळवून लावलं आहे, यांना कोणी सहकार्य केलं आहे हे सुद्धा माहीत नाही. पोलिसांनी कसलीच तपास केलेला नाही. आतापर्यंत कुठला पोलीस आलेला नाही ना आम्हाला कुठं कोर्टात बोलावलं आहे ना त्यांना कुठं जामीन भेटला हेही माहीत नाही. आरोपीचा पत्ताही माहीत नाही. दहा दिवस होऊनसुद्धा अजूनही त्यांच्यावर कोणती कारवाई केलेली नाही किंवा कोणी हे प्रकरण दाबले हे माहीत नाही. सासू सासरा आणि तिचा नवरा यांना अटक केली आहे का किंवा त्यांना अटकपूर्व जामीन भेटला आहे का याचीसुद्धा कोणी आम्हाला पोलीस सांगत नाही. आम्ही फोन केला तरी आम्हाला व्यवस्थित ते सांगत नाहीत, काहीच नाही. फक्त म्हणजे आमचा तपास चालू आहे. बरं, तपास चालू आहे पण इथपर्यंत कोण आलं नाही. मृत व्यक्ती जिथं फाशी घेतली त्या ठिकाणी कोण आलं नाही ना त्याचा नीट पंचनामा नाही, काही नाही. पोलीस प्रशासन आमची कोणतीही दखल न घेता सरळ या प्रकरणाची टाळाटाळ करत आहेत. आम्ही न्यायासाठी जायचं तरी कोणाकडं? अंकिता माझी बहीण, मी तिचा भाऊ. भाऊ या नात्याने आमचं असं म्हणणं आहे की सखोल चौकशी व्हावी आणि हे तिचे जे सासू सासरे आणि नवरा आहे यांना हे फरार कोणी केलं आहे किंवा हे कुठं गेलं आहे त्याचा कसलाही तपास नाही. जर याचा तपास नाही झाला तर आम्ही पाटस पोलीस स्टेशन बाहेर उपोषण करू. माझी बहीण अंकिता सूरज फाजगे, तिचा नवरा आणि तिचे सासू सासरे यांच्यावरती यांच्यावर पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई घ्यावी. माझ्या बहिणीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या लोकांविरोधात जर पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही पोलीस प्रशासनाच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे.